शासकीय रूग्णालयात वाढले घाणीचे साम्राज्य. एकीकडे पावसाळ्यात विविध आजार बळावलेले असतानाच दुसरीकडे सरकारी रुग्णालयांची स्थिती मात्र वेगळंच काहीतरी सांगते. शहरातील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात उपचारासाठी नेणाऱ्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या मार्गावरच घाणीचे साम्राज्य पसरले असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. त्यामुळे विविध आजारांवर उपचार घेणाऱ्या रुग्णांच्या मार्गावरच घाणीचे साम्राज्य असेल तर रुग्णाचे आरोग्य सुधारणार तरी कसे, असा सवाल सर्वसामान्य नागरिक उपस्थित करीत आहे. दवाखान्यात रुग्णांचे उरलेले अन्न, औषधीचे साहित्य शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या रुग्णांना भरती करण्यासाठी नेणाऱ्या रस्त्यांवर पडलेले असताना त्याची स्वच्छता करण्यासाठी महाविद्यालय प्रशासन उदासीन असल्याचे यावरून दिसून येते. आपल्या आरोग्याच्या समस्या सुधारण्यासाठी जिल्ह्यातील आणि जिल्ह्याच्या बाहेरील रुग्ण सुद्धा या ठिकाणी उपचार घेण्यासाठी येत असतात, परंतु शासकीय रुग्णालयातील अस्वच्छतेमुळे अजून आजार वाढण्याची शक्यता निर्माण झाली आहे. त्यामुळे या ठिकाणी महाविद्यालयीन प्रशासनाने रुग्णालयातील अस्वच्छता दूर करण्याची आवश्यकता आहे. त्यामुळे तात्काळ संबंधित कर्मचाऱ्यांना सूचना देऊन स्वच्छता ठेवणे आवश्यक झाले आहे.